विरोधकांना त्यांचा पराजय स्पष्ट दिसत आहे की तेवढी कपॅसिटी पाहिजे ना. भारतीय जनता पक्षाची ताकद इकडे भरपूर वाढलेली आहे.
ट्वेंटी फोरमध्ये आपलं स्वागत आहे. मी सिद्धेश भंडारे. सध्या कुलाबा विधानसभा मतदारसंघामध्ये राजकीय वातावरण कमालीचं तापलेलं आहे आणि त्याचं त्याचं कारण सांगितलं जातं आहे राहुल नार्वेकर. आपल्यासोबत आता सध्या राहुल नार्वेकर आहेत, आपण त्यांच्याकडनं थेट जाणून घेऊया की सर, बरेच आरोप तुमच्यावर होतात. हरु हरिभाऊ राठोड आहेत, त्यांनी तुमच्यावर बरेच आरोप केलेत. तर पंचवीस, सव्वीस, सत्तावीस वॉर्ड क्रमांकामधले बरेच उमेदवार तुमच्यावर आरोप करतात की तुम्ही त्यांच्यावर दबाव आणताय, तुम्हाला निवडणूक ही बिनविरोध करायची, त्यावर काय सांगाल सर?
एक लक्षात घ्या, निवडणूक काय राहुल नार्वेकर घेत नाहीत, निवडणूक ही इलेक्शन कमिशन म्हणजे राज्य निवडणूक आयोग घेतं आणि राज्य निवडणूक आयोगाने सर्व नियमांचं पालन करून ही निवडणूक प्रक्रिया चालू ठेवलेली आहे. आपण बघितलं असेल तर भारतीय जनता पार्टीचे पण काही उमेदवारांना अर्ज भरता आले नाही, कारण ते वेळेत आले नाही. त्यामुळे ह्या सगळ्या लोकांना आता विरोधकांना त्यांचा पराजय स्पष्ट दिसत आहे आणि म्हणूनच असे बिनबुडाचे आरोप करत आहेत.
पण सर, खरं तर बरेच उमेदवार आहेत, त्यांनी सांगितलं की आम्हाला अंडरग्राऊंड जावं लागतंय कारण राहुल नार्वेकर आमच्यावर दबाव आणतायत, ते वेगवेगळ्या लोकांना आमच्याकडे पाठवतायत, आमच्यावर वॉच ठेवला जातो राहुल नार्वेकरांकडून. काय सांगाल?
अगदी बिनबुडाचे आरोप आहेत. ह्यांच्यावर वॉच ठेवण्यासाठी यांची तेवढी कपॅसिटी पाहिजे ना, यांची तेवढी कपॅसिटी ते स्वतःकडे महत्त्व आकर्षित करायला इच्छुक इच्छुक आहेत. त्यांना त्यांचं लक्ष हे स्वतःकडे लक्ष आकर्षण कसं करता येईल याच्याकडे असल्यामुळे ते जे समाजात प्रतिष्ठित लोक आहेत त्यांच्यावरती असे हात आरोप करतात. ही मित्रपक्षाची सत्ता वगैरे काही नाही आहे तिकडे. संपूर्णपणे भारतीय जनता पार्टीला अत्यंत पोषक असं वातावरण आहे इकडे. आणि इकडे मित्रपक्ष पूर्वी जेव्हा निवडून आला तो केवळ भारतीय जनता पक्षाच्या मदतीमुळे आला आणि आत्ता भारतीय जनता पक्षाची ताकद इकडे भरपूर वाढलेली आहे आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीचा क्लेम या जागेवरती पहिल्यापासून होता.
हां, तुमची आता नेमकी काय रणनीती असणार? तुमच्यावर घराणेशाहीचे आरोप होत आहेत सर नेमके.
बिनबुडाचे आरोप आहेत. मकरंद नार्वेकर, हर्षिता नार्वेकर या माझ्या पूर्वीपासून नगरसेवक म्हणून काम करत आहेत. माझ्यामुळे काय त्यांना तिकीट वगैरे मिळालं नाहीये.
तर आपण जर एकंदरीत पाहिलं तर त्यांनी सर्व आरोप या ठिकाणी फेटाळून लावलेले आहेत. सर्व आरोप हे बिनबुडाचे आरोप असं या ठिकाणी त्यांनी म्हटलेलं आहे. त्याचबरोबर सर्व उमेदवारांना त्यांनी सांगितलं आहे की निवडणुका आम्ही घेत नाही, तर निवडणुका ह्या निवडणूक आयोग ठरवतं, त्यामध्ये माझा कोणताही कोणत्याही प्रकारचा हस्तक्षेप नाही. मी Siddhesh Bhandare, Colaba news twenty four.